रोल करायचं का आता आपण काय सांगाल?
जल्लोष म्हणजे आम्ही दोन लाखाच्या पुढे जाणार आहेत.
बर,
त्या त्यासाठी अगोदरच पासून सुरुवातीपासूनच जल्लोष आमचा चालू आहे. कारण का तर मेहनत पण तेवढी घेतलेली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये फक्त शिवसैनिक, एकनिष्ठ शिवसैनिक एवढंच लागतंय. पदरून घरच्या भाकरी खाऊन प्रचार करणार, परंतु शिवसैनिक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शिवसेना
किती मतानं निवडून येतील ओमराजे?
दोन लाखाच्या पुढे जाणार,
बर,
दोन लाखाच्या पुढे जाणार.
पूर्ण मतमोजणी होण्याच्या अगोदरच आपण जल्लोष चालू केला.
जल्लोष म्हणजे आम्हाला सुरुवातीपासून खात्री आहे. खात्री म्हणण्यापेक्षा कालपासून शहरात डिजिटल लागले सगळे जिकडे तिकडे, आणि कालपासूनच आम्ही गुलाल उधळायला चालू केले. कालपासून पेढे वगैरे वाटायला आम्ही चालू केले. आम्हाला तेवढी खात्री आहे, पूर्ण खात्री आहे आम्हाला.
कुठल्या मुद्द्यावर निवडणूक झाली असं वाटतं तुम्हाला?
हम्म.
कुठल्या मुद्द्यावर निवडणूक झाली असं वाटतंय?
आ?
कुठल्या मुद्द्यावर?
मुद्द्यावर मुद्दा म्हणजे विकासाचा मुद्दा झाला, आणि विकासाच्या मुद्द्यापेक्षा आमच्या खासदाराची लोकप्रियता ही संपूर्ण जनतेत गेली.
आणि यांची घराणेशाही.
संपूर्ण जनतेत लोकप्रियता जी आहे, जी एका फोनवर जे तुमच्या म्हणजे समस्या पूर्ण होतात त्याची लोकप्रियता, आणि त्या लोकप्रियतेच्या मुद्द्यावर ही निवडणूक झाली.
ओके.
एक मिनिट, तुम्ही काय सांगाल उमरे सर?
ओमदादा एक लाख पन्नास हजार मतापेक्षा जास्त मतांनी निवडून आले तर जमा आहेत, औपचारिकता बाकी आहे. तर माझं पुढील विरोधकांना सांगणं आहे की येणारे वीस पंचवीस वर्ष तरी कमीत कमी या खासदाराचा तुम्ही नाद करू नये. खासदार असतील, येणारी विधानसभा आमच्या धाराशिव जिल्ह्यातल्या सगळ्या जागा महाविकास आघाडीच्या, म्हणजे उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील, काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, सगळ्या जागा येतील आणि ओमदादा ह्याच्यापेक्षा जास्त विकास कामावर भर देतील भविष्यात. ओमदादा असंही भरपूर जनतेचे कामं करतात, त्यांच्या त्या लोकप्रियतेमुळे आज ते येत आहेत. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही अशी लढाई झाली. सर्वसामान्य जनता, गोरगरीब जनता ओमदादाच्या पाठीशी राहिली. पुढच्या लोकांचं का तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळं कोण राजे ओमराजे जाग तामी हे सगळं त्यांनी या निवडणुकीत सिद्ध करून दाखवलं.
कोणचा फायदा काय आहे ते?
म्हणून ही धगधगती मशाल येणाऱ्या काळात जिल्ह्याला विकासाकडे घेऊन जाईल असा ओमदादाकडनं आम्ही विश्वास सगळ्या जनतेने व्यक्त करून त्यांना निवडून दिले जमा आहे.
हे एक कट्टर शिवसैनिक आहेत,
एक एकनिष्ठ
काय भावना काय आहेत आता
तर आपण काय
लहानपणापासून माझे
आपण जल्लोष
सांगाल?
माझे सहकारी आहेत.
साजरा केलाय?
बोला.
मी चाळीस वर्षे पक्षाचे काम करत आहे. ओमराजे म्हणजे धाराशिवमध्ये ही बाळासाहेबाची आम्ही वचनाला पाबंद आहोत आणि ओमराजे ज्या वेळेस पक्षात आले त्यावेळेसपासून त्यांना कोणीही हरवू शकणार नाही. ना ही आंबेवळा पट्ट्या वाघ आहे तोपर्यंत तर कोणच हरवू शकणार नाही.
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
कोण आला रे कोण आला? सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
आपण पाहताय की धाराशिव येथे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यानं जल्लोष सुरू केलेला आहे. ओमराजे यांनी सध्या चाळीस हजार मतांच्या पुढं लीड घेतलेली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी धाराशिवमध्ये जल्लोषाला सुरुवात केली आहे. आपण पाहू शकताय लाईव्ह दृश्य.